श्री बिरदेव मंदिर कमिटीकडून श्री राजेंद्र पवार यांचा सत्कार.
माजी जिल्हा पंचायत सदस्य आणि कर्नाटक राज्य ओ सी सी I director माननीय श्री राजेंद्र पवार वड्डर यांनी श्री बिरदेव यात्रा महोत्सवानिमित्त भोज गावचे ग्रामदैवत श्री बिरदेव मंदिरास भेट दिली असता श्री बिरदेव मंदिर कमिटी आणि मंदिराच्या सेवाकरींकडून त्यांचे स्वागत सत्कार करण्यात आला.
यात्रेनिमित्त आयोजित भव्य घोडागाडी शर्यतीचे उद्घाटन श्री राजेंद्र पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच शर्यतीनंतर विजेत्यांना रोख रक्कम आणि बक्षिसांचे वितरण करण्यात आले. शर्यतींसाठी सर्व बक्षिसांची रक्कम श्री राजेंद्र पवार यांच्या आर्थिक देणगीतून देण्यात आली होती.
याप्रसंगी श्री राजेंद्र पवार यांनी श्री बिरदेव मंदिर आणि पालखीचे दर्शन घेतले. यावेळी मंदिराचे पुजारी श्री प्रकाश पुजारी, श्री बिरदेव मंदिर ट्रस्ट कमिटीचे सर्व सेवेकरी यांच्यासह अजित माळी, ग्राम पंचायत सदस्य बाबासो मोरे, फिरोज संदी, जीवन थोरबले, अमोल थोरबले, पवन हिंदळकर, राजू घुमरे
यांच्यासह गावातील मान्यवर तसेच भाविक भक्त आणि परिसरातील शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.